गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशमान परिमाणे हा जो आपला घटक आहे याचा भाग दुसरा बघत आहोत. याचा आज आपण दुसरा भाग बघत आहोत. हा जो घटक आहे दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे. आपण तिसरी आणि दुसरीसाठी हा घटक विद्यार्थ्यांना आज देत आहोत. ठीक आहे, बघा पहिल्या भागामध्ये आपण लांबी मोजण्याचं जे माप होतं, तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर तो अवश्य बघा, कारण तो भाग आता परत मी घेणार नाहीये, पण त्याची थोडीशी उजळणी करतो फक्त, म्हणजे जी आपल्याला पुढे मदतीला होईल. ओके. दशमान परिमाणे म्हणजे काय? दशमान म्हणजे दशकाच्या याच्यामध्ये बदलत जाणारी किंवा दशकाच्या स्वरूपात असणारी. दशमान म्हणजे जी परिमाणे दशकाच्या स्वरूपात असतात त्या अंकाने वाढतात, म्हणजे 10, 100, 1000 अशा रूपात जी वाढत जातात त्यांना म्हणतात दशमान परिमाणे. ठीक आहे. परिमाण म्हणजे काय? <clears throat> एखादी वस्तू मोजणं, एखादं माप करणं, मोजणं, ह्याच्यासाठी जे एकक वापरतात. परिमाण म्हणजे एकक, एखादी वस्तू मोजण्यासाठी, मापन करण्यासाठी वापरलं जाणारं एकक. ठीक आहे, त्याला म्हणतात परिमाणे. मग आता आपण दोन तीन गोष्टी पाहणार आहोत. आपल्याला आधीच्या ह्याच्यामध्ये आपण लांबीसाठी बघितलं काय होतं, बघा इथं लांबी, त्याच्यानंतर वस्तुमान, आणि तिसरा मुद्दा आपला राहणार आहे धारकता. आज आपण सुरुवात करू, इथून लक्षात घेऊ, तीन गोष्टी आपण मोजणार आहोत. ठीक आहे, लांबीचा घटक आपण बघितला, थोडी उजळणी करू. लांबी म्हणजे काय, तर कापड मोजण्यासाठी असेल किंवा अंतर मोजण्यासाठी असेल, ह्याच्यासाठी जे माप वापरतात ते माप. ठीक आहे, मग लांबीचं सर्वात लहान माप आहे मिलीमीटर, मिलीमीटर, ठीक आहे, mm म्हणतात त्याला. पण त्यापेक्षा प्रचलित जास्तीचं माप आहे सेंटीमीटर. ओके, सेंटीमीटर, सेंटीमीटर हे त्यापेक्षा मोठं माप आहे. बघा इथं हा 1 mm असतो, एक लहान mm, त्याचा जेव्हा हे 10 mm होतात तेव्हा 1 सेंटीमीटर होतो, 10 mm 1 सेंटीमीटर. आणि असे 100 सेंटीमीटर झाले, 100 सेंटीमीटर झाले की त्याचा 1 मीटर होतो. सर्वात लहान माप आहे 1 mm. हे मी पट्टी मागच्या भागामध्ये दाखवलं होतं बघा, छोटी पट्टी जी आपण कंपासमध्ये वापरतो तिच्यामध्ये शून्यानंतर चालू होणारी पहिली रेघ, पहिली लाईन ती असते 1 mm ची. अशा जेव्हा 10 लाईन होतात तेव्हा होतो 1 सेंटीमीटर. म्हणजे जी पट्टी आहे ना, ही जी पट्टी तुम्ही बघितली, या पट्टीवरती इथं जर शून्य असेल त्याच्यानंतर बारीक अशा 10 लाईन झाल्या की 1 cm होतो. त्यानंतर पुन्हा 10 लाईन झाल्या की बरोबर 2 cm होतात. ठीक आहे, सेंटीमीटर. ओके, मग हे लहान माप आहे mm, पण हे सर्वात सतत वापरात नसतं, वापरात असतं सेंटीमीटरचं माप.
तुम्हाला जे प्रश्न येतात ते सेंटीमीटरमध्ये येतात. आधीच्या ह्याच्यात मी सेंटीमीटरच्या आणि मीटरच्या बेरीज घेतल्यात, ठीक आहे, बघून घ्या. आणि जर अवघड वाटला तर परत त्याला रिपीट करा. एखादा घटक रिपीट केल्यानंतर आपल्याला पुन्हा समजतो. 2 महिने झाले की पुन्हा बघा. जेव्हा 100 सेंटीमीटर होतील, 100 सेंटीमीटर बघा, 100 cm झाले की 1 मीटर होतो, 1 मीटर. ओके, मग ह्याचं माप मी कसं सांगतो, तुम्ही वर्गात ज्या बेंचवर बसलेले असाल तो जो टेप बेंच आहे तो 1 मीटरचा असतो साधारण, 100 सेंटीमीटरचा. किंवा दुकानात गेले एखाद्या शिंप्याच्या, त्याची जी मशीन असते ती 1 मीटरची असते. खिडकीचं जे माप असतं 100 सेंटीमीटर, ते पण 1 मीटरचं असू शकतं. ठीक आहे, हे माप आपल्याला मोजता येतं. कपड्याच्या दुकानात गेला तर एक लोखंडी पट्टी असते बघा पितळाची, त्याला कापड लावून असं मोजलं जातं. आजकाल ती कमी झाली, पण ते माप. किंवा आई टेप मोजते ना मशीनवरती, तो पण 1 मीटरचा असतो. ठीक आहे, मग हे 100 सेंटीमीटर हा मुद्दा झाला. आता आपण वस्तुमान बघू. वस्तू मोजण्याचं, वस्तू मोजण्यासाठी जसं हे लहान माप आहे ना mm चं, तसं तिथे आहे मिलीग्रामचं. कोणतं आहे? 1 मिलीग्राम, मिली आणि ग्रॅम, 1 मिलीग्राम. हे म्हणजे अगदी छोटं माप झालं, छोटं माप. ठीक आहे, 1 मिलीग्राम. मग असे 10 मिलीग्राम झाले, 10 ml किंवा 10 mg झाले, 10 mg, 10 मिलीग्रामचा 1 ग्रॅम होतो. काय होतो? ग्रॅम. बघा आपण काय केलं, 10 मीटर मिलीमीटरचा, 10 मिलीमीटरचा 1 सेंटीमीटर झाला ना 10चा, तसा 10 मिलीग्रामचा mgचा इथं 1 ग्रॅम होतो, 1 ग्रॅम. आता 1 ग्रॅम साखर जर घेतली तुम्ही, एवढी एवढीच येते. तुम्ही जर सोन्याचं नाणं हे बघितलं असेल छोटं, तुमच्या बहिणीच्या कानात किंवा मुलींच्या कानात असतं बघा, छोटंसं असतं, ते असतं 1 ग्रॅमचं लहान. किंवा लहान बाळाच्या कानामध्ये असतात ना अर्ध्या अर्ध्या ग्रॅमच्या बाळ्या वगैरे, ते मोजता येईल तुम्हाला. त्याच्यानंतर जेव्हा असे 100 ग्रॅम होतात, 100 ग्रॅम किंवा 1000 ग्रॅम होतात, आता मी हजारावरती आलो, 1000 ग्रॅम झाले की त्याचा 1 kg होतो. kg म्हणजे किलोग्रॅम. 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम होतो. आज आपण वस्तुमान आणि धारकता हे दोन घटक या भागात पाहणार आहोत. जर वेळ झाला तर आपण धारकता तिसऱ्या भागात बघू. ठीक आहे, चला आता आपण घटकाला सुरुवात करू. आपल्या समोर वस्तुमानाचा मुद्दा आहे. बघा इथं वस्तुमान जे आहे, हे वस्तुमान म्हणजे वस्तू मोजणं. मी काय म्हणतोय, वस्तुमान म्हणजे वस्तूचं वजन मोजणे. काय मोजणे? वजन मोजणे. ठीक आहे, वजन मोजायला तुम्ही दुकानात जाता आणि दुकानात गेल्यानंतर सांगतात की आम्हाला 1 किलो साखर द्या.
1 किलो साखर. बघा तुम्ही काय म्हणता, 1 किलोग्रॅम साखर. शब्द काय वापरलाय बघा, 1 किलोग्रॅम साखर. ठीक आहे, ते किती ग्रॅम देतात माहिती का? 1 किलोग्रॅमचे 1000 ग्रॅम देतात, 1000 ग्रॅम. ठीक आहे, म्हणजे लहान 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 ग्रॅम जेव्हा 1000 होतील ना तेव्हा 1 किलोग्रॅम होतो. ओके, हे आपलं प्राथमिक माप झालं 1000 ग्रॅमचं. त्याच्यानंतर तुम्ही जर अर्धा ग्रॅम अर्धा किलोग्रॅम मागितले, अर्धा, बघा काय म्हणतोय मी, अर्धा किलोग्रॅम. ठीक आहे, अर्धा किलोग्रॅम, मग ती कशी असेल, म्हणजेच 1 किलोग्रॅमचे 2 भाग करायचे आणि त्यातला एक घ्यायचा. मग अर्धा किलोग्रॅम म्हटलं की ह्या 1000 ग्रॅमचे निम्मे करा, 500 ग्रॅम, बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतर 100 ग्रॅमचं उदाहरण देताना मी काय सांगत असतो दरवेळी विद्यार्थ्यांना, बघा एक पॅराशूट तेलाची बॉटल आहे. ठीक आहे, पॅराशूट तेलाची जी बॉटल असते ना तिच्यावर नारळाचं चित्र असतं बघा. ओके, तर ते जे नारळाचं चित्र आहे ना ती लहान बॉटल असते 100 मिलीग्रॅमची. किती असते? 100 ml ची, 100 मिलीग्रॅमची. तिथं ते लिटरमध्ये मोजतात कारण ते पातळ पाणी आहे. पण जेव्हा तुम्ही वजन मोजता ना एखाद्याचं वजन, तेव्हा ते ग्रॅममध्ये मोजलं जातं. ठीक आहे, मग बघा तुम्ही त्याच्यानंतर 100 ग्रॅम चहा साखर करायची हे असेल तुम्हाला, चहा जर करायचा असेल तर चहाची पावडर घेता. ठीक आहे, ती असते 100 ग्रॅम. छोटी पुडी असते बघा एक अशी छोटी लहान, किंवा पॅकेट येतं आता 100 ग्रॅमचं पाकिट. बडीशोप जर घ्यायला गेले बडीशोप सुद्धा 50 ग्रॅम 100 ग्रॅमचं पाकिट येतं. ओके, मग आता आपण हे बघितलं की वजन मोजण्याचं 1 किलोग्रॅम हे जे माप आहे, किलोग्रॅम, 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. हे जर आपल्या लक्षात आलं, इथं बघा तेच दिलंय, किलोग्रॅम हे वस्तुमान मोजण्याचे प्रमाणित एकक आहे. 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, तेच मी सांगत होतो तुम्हाला. ठीक आहे, मग तुम्ही समजा 1 चमचा साखर घेतली तर किती ग्रॅम होईल? फार फार तर घेऊन बघा 5 ग्रॅम होईल. 2 चमचे टाकली तर 10 ग्रॅम. एक चहा करायला तुम्ही छोटी पावडर टाकली तर लहान चमचा, ती 5 ग्रॅम पण नसेल चहा पावडर, कारण कमी वजन बसतं. ठीक आहे, तसं 1 किलोग्रॅम साखर घेतली. मग आता आपल्याकडे किलोग्रॅमचे ग्रॅममध्ये रूपांतर करायचं माप आलंय. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. मग मी 2 किलोग्रॅम घेतोय. ठीक आहे, 2 किलोग्रॅम काय करणार आपण, या 2 ला 1000 ने गुणणार, ते होतील 2000 ग्रॅम. कारण 1 गुणिले 1 3 0 तसेच, हा एक शून्य इथं दिला, हा एक शून्य इथं दिला, हा एक शून्य इथं दिला, आणि ह्या 1 ने 2चा गुणाकार केला तो झाला 2.
2000 ग्रॅम. ओके, कसे मांडणार बघा बरं. 1000ला 2 ने गुणलं, बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे एक बे, असं आलं लक्षात. मग जर 3 हे झालं 2000 ग्रॅम. ठीक आहे, मुद्दाम गुणून दाखवलं. 3 किलोग्रॅम, 3 किलोग्रॅम म्हणजे काय? 3000 ग्रॅम, 3000 ग्रॅम. तसंच 3 ने याला गुणायचं 1000ला, 3 किलोग्रॅम. मग आता हे दोन जर आपण समजून घेतले असतील तर आपण पुढचं उदाहरण बघू. 5 किलोग्रॅम म्हणजे काय? 5 ने 1000ला गुणा, किलोग्रॅम करायचे, 5 ने 1000ला गुणा, काय होणार आहे? 5000 ग्रॅम. मग 7 किलोग्रॅम, 7 गुणिले 1000 बरोबर 7000 ग्रॅम. कसे? 7 ने 1000ला गुणा, ठीक आहे, 7 0 0 7 0 0, शून्याने कोणत्या याला गुणलं 0, 7 1 7, असे आलं लक्षात. मग आता क्रमाने तुम्हाला पटकन सांगता येईल. 8 किलोग्रॅम बरोबर 8 गुणिले 1000, 8000 ग्रॅम, 8000 ग्रॅम. 3 किलोग्रॅम, 3 गुणिले 1000 ग्रॅम, 3 गुणिले 3000 ग्रॅम. त्याच्यानंतर 9 किलोग्रॅम, 9 किलोग्रॅम म्हणजे 9 गुणिले 1000, 0 0 0 9 1 9000 ग्रॅम. ओके, आता आपण हे गुणाकाराच्या स्वरूपात मांडले. आता मी महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधतोय तुमचं. बघा, हा 7 नंबरचा आहे, हा तुम्हाला अंक लहान दिसतो पण तो किलोग्रॅम आहे. त्याचे ग्रॅम करताना आपण त्याला गुणले हजारांनी, म्हणून ते वाढलेले दिसतात. मोठ्या अंकाचे लहान अंकात रूपांतर करताना तो मोठा होतो. मी काय म्हटले, सूत्र बघा काय, हा तुमचा अंक इकडे छोटा दिसतोय पण तो किलोग्रॅम मध्ये 8, त्याला ग्रॅम मध्ये करताना तो वाढून जाईल आणि त्याचे छोटे छोटे कण होतील, बरोबर. म्हणून असं आपण म्हणलो तसं नाही, ते 8000 ग्रॅम होता. ठीक आहे, वाढलेले दिसतील. याचे ग्रॅम मध्ये रूपांतर करताना तुम्हाला ती संख्या मोठी झालेली दिसेल. ओके, मग आता उलट उलट करू. बघा, 9000 ग्रॅम आहे, 9000 ग्रॅम आहे, त्याचे किलोग्रॅम किती, त्याचे केजी किती, 9000 ग्रॅम बरोबर किती. ह्या किलोचे ग्रॅम करताना आपण त्याला गुणलं होतं. आता ग्रॅमचे किलोग्रॅम करताना याला भागा, 1000 ने भागा, बरोबर. 1000 ने भागायचं, हा शून्य गेला, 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 हा शून्य, कट करायचं आणि 9 1 9 म्हणजे फक्त 9 केजी होतील. बघा इथं केलेले आहे, केलेलं आहे की नाही? काय केलं आपण? हा किलोग्रॅम होता 9 kg चा ग्रॅम करताना 1000 ग्रॅमने गुणलं आणि उत्तर आलं 9000 ग्रॅम. आता आपल्याला समजा उदाहरणात त्यांनी दिलं की 9000 ग्रॅमचे किलोग्रॅम किती, उलट करायचं, इथं गुणाकार होता तिथं भागायचं, ह्याला 1000ने भागलं, काटाकाटीचा भागाकार केला, 9 उत्तर आलं. ओके, समजलंय? मग आता जर आपल्याला असं दिलेलं असेल समजा 7000 ग्रॅम, बघा ग्रॅम दिले म्हणजे मोठा आकडा दिला इथं 7000 ग्रॅम चे किलोग्रॅम किती, किलोग्रॅम किती, किलो होता ना तो आकडा लहान होणार, कारण त्याला भागणार आहेत आपण, त्याला 1000ने भागणार, ह्या 7000ला भागिले 1000 ग्रॅम. परत काटाकाटी, हा शून्य गेला, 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 1 7 7, 7 किलोग्रॅम, बरोबर आहे, 7 किलोग्रॅम. ठीक आहे, आधी आपण गुणाकार करून ग्रॅम केले होते, आता ग्रॅमचे किलोग्रॅम करताना भागाकार करत आहोत. ओके, आले लक्षात? पुढचं उदाहरण बघू. ठीक आहे, आणखी एक दोन उदाहरणं बघू. चला, आता आपण बेरीज करू. समजा 7 किलोग्रॅम, इथं असंही लिहिता येतं किंवा असंही लिहिता येतं. ठीक आहे, किलोग्रॅम 7 किलोग्रॅम आणि 2 किलोग्रॅम साखर, तेच. ठीक आहे, मिळून किती साखर होईल? 7 किलोग्रॅम आणि 2 किलोग्रॅम साखर मिळून किती किलोग्रॅम साखर होईल? 7मध्ये 2 मिळवले किती झाले? 9 किलोग्रॅम. इथं हे एकक बघा, हे किलोग्रॅम आहे, हे किलोग्रॅम आहे, म्हणून साधी सोपी बेरीज करता येते. ओके, ठीक आहे, चल, दोन्ही किलोग्रॅम होते म्हणून सरळ सरळ बेरीज केली. आता परत बघा, 12 किलोग्रॅम केजी अधिक 10 केजी साखर. माझ्याकडे 12 किलोग्रॅम साखर होती, त्यात माझ्या भावाने मला 10 किलोग्रॅम साखर दिली. माझ्याकडे किती किलो साखर झाली? वाढली की कमी झाली? वाढली. मग बेरीज करा, हे केजी हे केजी समान आहेत, किलोग्रॅम तसेच घ्या, हा 0 आणि हा 2 2, 1 आणि 1 2, आमच्याकडे 22 किलोग्रॅम साखर झाली. ठीक आहे, ओके. बघा आता काय झालं. आता परत एक उदाहरण, माझ्याकडे 12 किलो आणि 500 ग्रॅम. आता बघा 12 किलो, आता मी काय करतो, फोडून मांडतो. ठीक आहे, 12 केजी आणि 500 ग्रॅम साखर होते, म्हणजे किती झाले हो? 12 आणि 500 म्हणजे 12.5, असंही म्हणतील गणितात देतात. 12.5 किलो आणि 2.5 किलो किती होतात असं.
12.5 किलो अधिक 13 किलोग्रॅम आणि 400 ग्रॅम साखर, एकूण किती होईल बघा बरं. 12 किलोग्रॅम आणि 13 किलोग्रॅम 400 ग्रॅम एकूण किती होईल <clears throat> सांगा, किती होईल? करा. ग्रॅम आणि ग्रॅम इथं बघा एकक समान आहे म्हणून ग्रॅम ग्रॅमची बेरीज करू शकता. 0 0 0 0 0, 4 आणि 5 9. आता इकडं लक्ष द्या, हे 900 आलेत म्हणून जसेच्या तसे मांडले. हे जर 1000 ग्रॅम झाले असते ना तर इकडे गेला असता बरं का किलोग्रॅम मध्ये. का? कारण 1 केजी 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, म्हणून इकडे 900 आहेत म्हणून ठीक आहे. हे 1000 झाले की त्याला केजी मध्ये टाकत चला. अशाच शेवटच्या टप्प्यात मी पहिला भाग संपवला होता. शेवटी पण त्याचं उदाहरण असंच आणून ठेवलं होतं बघा हातच्याचं. ठीक आहे, याची बेरीज करू. हे 0 0 मिळवले, हे 9 झाले आणि पुढे इथंही केजी आहे, इथंही केजी आहे. बघा केजी केजी समान आहे. आता इथं 2 आणि 3 5, 1 आणि 1 2, 25 किलोग्रॅम 900 ग्रॅम एवढी साखर होईल. समजलंय? Okay, very good. चला आता बघू, आमच्याकडे 7 केजी आणि 900 ग्रॅम तांदूळ होता. त्यातला आम्ही 4 केजी आणि 300 ग्रॅम तांदूळ शिजवला. ठीक आहे, हा तांदूळ आहे. काय आहे? तांदूळ, इंद्रायणी तांदूळ होता. छान, ओके, व्हेरी गुड. आता बघा पुण्यामध्ये असतो तो. बघा याची वजाबाकी करायची. इथं ग्रॅम आहे, इथं केजी आहे, इथं केजी आहे, इकडं ग्रॅम आहे, ग्रॅम आहे. ग्रॅम मधून ग्रॅम वजा करा आणि केजी मधून केजी वजा करा. ठीक आहे, बघा किलोग्रॅम 0 0, 9तून 3 गेले 6 ग्रॅम आणि 7 केजी वजा गेले, 7तून 4 गेले किती? 3 केजी, 3 केजी 600 ग्रॅम. ओके, आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे आपण त्याची वजाबाकी करू शकतो ग्रॅमची आणि याची. आता जर तुम्हाला असं म्हटलं की 3 किलोग्रॅम तांदूळ प्रत्येकाला द्यायचा, किती? 3 केजी तांदूळ द्यायचा आहे. ठीक आहे, 3 केजी तांदूळ हा 15 मुलांना द्यायचा आहे. किती मुलांना? 15 मुलांना, प्रत्येकी बघा, प्रत्येकी 3 केजी. प्रत्येक मुलाला, शाळेमध्ये आलेत मुलं, त्यांना 3-3 किलो तांदूळ द्यायचा. 15 मुलांना किती तांदूळ लागेल? काय करणार? 3 केजी 15 मुलांना द्यायचा. 3 3 3 ची बेरीज करण्यापेक्षा गुणाकार करू, मोठी संख्या असेल तर. 15 गुणिले 3 हे मुले आहेत, बघा इथं काय लिहिते, आणि हा तांदूळ आहे, तांदूळ आहे केजी मध्ये. ठीक आहे, मग आता 3 5 3 5 15, एक आला हातचा, 3 1 3, 3 1 3 आणि हा 4, म्हणजे इथं 45 किलोग्रॅम तांदूळ लागेल. ओके, त्याचा गुणाकार आपण बघितला. आता मी आणखी एक उदाहरण लिहितो. समजा आमच्याकडे प्रत्येक मुलाला 5 kg गहू द्यायचा आहे, गहू, तर 25 मुलांना किती गहू लागेल? 25 मुलांना किती गहू लागेल? 25चा पाढा जर येत असेल ना तर लगेच उत्तर येईल. ठीक आहे, थोडस रॅपिड मध्ये लिहिलं, अक्षरांकडे हे करा. 5 किलोग्रॅम प्रत्येक मुलाला द्यायचा आहे. ठीक आहे, 25 मुलांना द्यायचा आहे, 25 मुले, त्याला गुणिले 5, 5 5 25, 2 आले हातचे, 5 2 10, 10 2 12, 125, कारण 25चा पाढाच येतो. 25 1 25, 25 2 50, 25 3 75, 25 1 100, 25 5 125, 125, 125 किलोग्रॅम. ठीक आहे, 125 kg म्हणजे 100 किलोचं एक पोतं होईल, एक पोते आणि वरती 25 किलो. आले लक्षात? अशा प्रकारे वजन आपल्याला मोजता येतं. ठीक आहे, आपण साधारण आज वस्तुमानाची उदाहरणे बघितली. वस्तुमान म्हणजेच वजन मोजायचं, हे मोजलं <clears throat> ज्याला मास म्हणतात, हा केजी मध्ये लहान माप होतं ग्रॅमचं, आणि 1000 ग्रॅम झालेच तर त्याचा होतो 1 किलोग्रॅम. ठीक आहे, 1 किलोग्रॅम. आले लक्षात? इथपर्यंत आपण आलो, त्याची बेरीज बघितली, त्याचा गुणाकार बघितला आणि त्याला कमी करायचा असेल तर त्याचा भागाकारही बघितला. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. ह्याच्यानंतर <clears throat> आपल्याला पुढच्या घटकामध्ये धारकता मोजायची. धारकता म्हणजे काय? तुम्ही जे तेल किंवा दूध हे आणता, दूध आणता, ठीक आहे, दूध आणताना तिथं लिहिलेलं असतं 1000 ml म्हणजे 1 लिटर. हा जो बदल आहे तो आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.